नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डोनाल्ड ट्रम्प तात्या दिवसेंदिवस भारतावरती वेगवेगळ्या प्रकारचे संकट आणण्याचा प्रयत्नच करताय. आपले रशिया किंवा बाकीच्या देशांसोबतचे जे संबंध आहे त्यांच्या संदर्भात अमेरिकेला काही काही झटके लागलेले, पण एक्सटर्नल अफेअर्सच्या बाबतीत जर बघितलं भारत कुठेतरी कमजोर पडतोय याचीच परिणती आपल्याला पाहायला मिळते विद्यार्थ्यांनो. नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, मागच्या काही काळात जर बघितलं स्थित्यंतर आपण जर बघितले कुठं कुठं, एकतर बांगलादेशमध्ये झालेलं सत्तांतर किंवा राजकीय परिस्थिती बिघडलेली आहे, त्यानंतर तुमचं नेपाळमध्ये परिस्थिती विपरीत होती, याचाच परिणाम कुठेतरी नेपाळवरून लडाखमध्ये कुठेतरी वातावरण बिघडण्याचा प्रयत्न होत होता. आपल्या इंटरनल एजन्सीने तिथलं जे काही वातावरण होतं ते थांबवण्याचा प्रयत्न केलेला होता. त्या त्या अनुषंगाने जर आणखीन बघितलं म्हणजे आशियातील काही देश जसं की मालदीव, मालदीववरती पण चायनाचा एक प्रकारचा वरदहस्त होता. मात्र या तिन्ही देशाचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, या दोन देशांमध्ये अमेरिकेने एक प्रकारचं गृहयुद्ध तयार केलेलं आणि या ठिकाणी चायनाने तयार केलेलं, म्हणजे एक डॉमिनन्स बदलण्याचा प्रयत्न केलेला होता. तर एकंदरीत जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, अमेरिका आपला डॉमिनन्स भारतावरती वेगळ्या स्वरूपामध्ये आणण्याचा किंवा प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत आहे. मग एकंदरीत आपण जर प्रमाण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, एकंदरीत सगळ्या प्रमाणाचा जर भाग बघितला तर टेरिफ धोरण आता औषधांवरती आहे. मग या धोरणाचा परिणाम भारतीय कंपन्यांवरती किती पडणार आहे आणि अमेरिकेतील कंपन्यांवरती किती पडणार आहे या संदर्भात आपण बघणार आहोत विद्यार्थ्यांनो. तर अमेरिकेतील औषधांवरील टेरिफ धोरण आता यांनी नवीन काल पण घोषणा केली. आपण हा कालच इव्हेंट घेणार होतो पण काल जरा थोडंसं काही घडामोडी राहिलेल्या, तर ह्या राहील यामध्ये तर डोनाल्ड ट्रम्प यांनी, नीट लक्षात घ्या, डोनाल्ड ट्रम्प यांनी आणखीन एक घोषणा केलाय की अमेरिकेच्या बाहेर जे काही चित्रपट निर्मिती केली जाईल त्यावरती सुद्धा 100% टेरिफ लावला जाईल. नीट लक्षात घ्या हा, त्यावरती सुद्धा 100% टेरिफ लावला जाईल. आता या माध्यमातून वेगवेगळे विपरीत परिणाम एकाच ठिकाणी नाही तर वेगवेगळ्या भारतीय कंपन्यांवरती पण पडतोय. तर आपण एक मार्केट जो आहे म्हणजे उद्यापासून, आज आपली 30 तारीख आहे ना, उद्यापासून नीट लक्षात घ्या, 1 ऑक्टोबर पासून ब्रँडेड आणि पेटेंटेड औषधांवरती 100% आयात शुल्क लावणार आहे. आता याच्यासाठी आपण सार्वजनिक वित्तामध्ये नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, डोनाल्ड ट्रम्प यांचा जो काही निर्णय आहे सार्वजनिक वित्तामध्ये किंवा आपण आपल्या कंबाईनच्या किंवा कोणत्याही टॉपिकमध्ये आपण जेव्हा शिकतो व्यापार हा घटक जेव्हा शिकत असतो विद्यार्थ्यांनो, तर त्यावेळेस आपल्याला एक घटक नीट माहिती असायला पाहिजे. बॅलन्स ऑफ ट्रेड आणि बॅलन्स ऑफ पेमेंट हे तीन घटक आपले नीट क्लिअर झाले पाहिजे. तर नीट लक्षात घ्या, 1 ऑक्टोबर पासून ब्रँडेड आणि पेटेंटेड औषधांवरती परिपूर्ण 100% आयात शुल्क किंवा टेरिफ लावण्याची घोषणा केलेली आहे. आता हा टेरिफ लावल्यामुळं आयातीवरती आणि निर्यातीवरती एक विपरीत परिणाम होऊ शकतो, विशेष करून आपल्या निर्यातीवरती. आयात आपण काही काही गोष्टींची, मूलभूत गोष्टींची मागवत होतो, पण आपली भारतीय निर्यात जी आहे विद्यार्थ्यांनो ती महाग होते आणि त्यातून कुठंतरी आपले जे काही फॉरेन रिझर्व्ह आहे, बरोबर, परकीय साठे किंवा परकीय रिझर्व्ह जे आहे त्यावरती विपरीत होण्याचा दुष्परिणाम मोठ्या प्रमाणावरती आहे. तर आरोग्य सेवेमध्ये थेट हत्यार म्हणून या औषधांचा वापर केला जाऊ शकतो. जे दुर्धर आजार आहे, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जे दुर्धर आजार आहे, जे पेटंटेड औषध आहे त्यावरती आता त्याचा विपरीत परिणाम होण्याची दाट शक्यता आहे, बरोबर. अमेरिकेत प्रिस्क्रिप्शन ड्रग्स हे घरगुती आरोग्य खर्चाच्या सुमारे 10% आहे, नीट लक्षात घ्या, म्हणजे किती त्याचं व्हॅल्यूम आहे. आणि भारतीय फार्मास्युटिकलला विदेशात एक प्रकारे मोठी डिमांड होती, जसं जेनरिक औषध असतील, आपलं सिरम इन्स्टिट्यूट ऐकलं असेल तुम्ही, बरोबर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सिरम इन्स्टिट्यूट ऐकलेलं असेल. तर सिरम इन्स्टिट्यूट हे जगातील एक मांजरी, पुण्यामध्ये मांजरी या ठिकाणी आहे, तर याचं एक स्थान आहे, स्थान निश्चिती आहे. तर यामुळे कदाचित आपली जी निर्यात आहे त्यावरती एक विपरीत परिणाम होण्याचे आहे. तर सवलती आणि मर्यादा बघा, युरोपियन युनियन आणि जपानकडून होणाऱ्या आयातीवरती 15% टॅरिफ कॅप ठेवण्यात आलेली आहे. तर सगळ्यात महत्वाची एक युरोपियन युनियन आणि जपानकडून होणारी औषधं एकूण आयातीच्या 75%, एकूण आयात बघा आणि निर्यात बघा. डेन्मार्कची व डायबिटीजवरील औषधं जी विग्नॉय आणि एझोम्पिक हे नावं ऐकलेले असतील तुम्ही, बरोबर, हे नावं तुम्ही ऐकताय तुम्ही सगळ्यांना. तर डेन्मार्कची डायबिटीजवरील जी औषधं आहे मुख्य आयातीत आहे. मग काही काही जे औषधं आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, तर ते तुम्ही वेगवेगळ्या स्वरूपात जर बघितलं, संभाव्य परिणाम अमेरिकेत पण पाहायला मिळतोय. एकच मिनिट. कॅन्सर आणि दुर्मिळ रोगांवरील पेटंट औषध आता अमेरिकेत पण आणि भारतात पण महाग होण्याची शक्यता आहे, कारण की काही आरोग्य सेवा किंवा WTOच्या एक विशिष्ट मर्यादित साठ्यांचा किंवा आपण एकंदरीत या घटकांचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, आणि आरोग्य विमा कंपन्या या वाढीव खर्च आता ग्राहकांवर टाकतील, नीट लक्षात घ्या. यामुळे कदाचित या परिणाम विपरीत परिणाम होऊ शकतो.
तर आपण जो काही घटक बघतो विद्यार्थ्यांनो, तो नीट लक्षात घ्या की कशा प्रकारे एक विपरीत परिणाम आपल्या भारताच्या अर्थव्यवस्थेवरती होण्याची दाट शक्यता आहे. बघा, अर्न्स्ट अँड यंग यांच्या अभ्यासानुसार पेटंटेड औषधांवर 25% टेरिफ लावल्यास तर हा खर्च, एकंदरीत खर्च विद्यार्थ्यांनो 50 मिलियन डॉलरच्या वरती जाऊ शकतो. नीट लक्षात घ्या, इतकं रुग्णांना ॲडव्हान्स थेरपी महाग आणि अप्राप्य, अप्राप्य म्हणजे त्याच्यावरती उपाय करणंच अवघड होऊन जाईल. तुम्ही बघितलं असेल भारतातील बऱ्याचशा सेलिब्रिटी, बरोबर, किंवा मिडल क्लास लोक, भारतातील कोणकोणत्या सेलिब्रिटी आणि मिडल क्लास जे लोक आहे ज्यांना मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये मेदांता हॉस्पिटल सारखे जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी कदाचित, बरोबर, त्या ठिकाणी ज्या फॅसिलिटी अवेलेबल नाहीये, नीट लक्षात घ्या, ॲडव्हान्स थेरपीसाठी ते US मध्ये जर जात असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आता कुठंतरी ह्या सुविधा आता महाग होण्याच्या मार्गावरती आहे. म्हणजे एकंदरीत अमेरिकेने ज्या प्रकारे भारतासोबत जो व्यवहार करण्याचं ठरवलेलं आहे त्यातून, बरोबर, त्यातून काही विचित्र अनुभव यायला लागलेले आहे विद्यार्थ्यांनो, ते नीट लक्षात घ्या, बरोबर. तर कॅन्सर आणि दुर्धर आजारांवरती पेटंटेड औषध आता इथून पुढे महाग होतील आणि कदाचित ती गोष्ट आता पुढे जड जाऊ शकते, बरोबर. तर आता अजून त्याचा परिणाम आपण बघूया. तर प्रभावित देश विशेष करून यातून युनायटेड किंगडम असेल, स्वित्झर्लंड असेल, सिंगापूर असेल, तर 100% टेरिफचा बोजा यांच्यावरही पण पडणार आहे. कारण की भारत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, भारतात असे कोणकोणते राज्य आहे किंवा कोणते केंद्रशासित प्रदेश आहे, असे कोणते केंद्रशासित प्रदेश आहे का भारत या देशांना विशेष करून काय करतो, स्पर्धात्मक किमतीवरती काय करत असतो, पुरवठा करत असतो. डिमांड अँड सप्लाय थेरीमध्ये आपण शिकलेलो आहे. तर भारत काय करतो, या देशांना वेगवेगळ्या, स्वित्झर्लंड असेल, सिंगापूर असेल, तर या देशांना आपलं मोठ्यात मोठा फार्मास्युटिकल जनरिक औषध असेल त्यांचा हे करतो आणि या देशांचे औषध आता अमेरिकेत महाग आणि कमी स्पर्धात्मक ठरणार आहे. आणि निश्चितच या टेरिफचा भारतीय मार्केटवरती मोठा इम्पॅक्ट होण्याची दाट शक्यता आहे. आलं लक्षात? बघा, भारतातील औषध उद्योगावर याचा काय परिणाम आहे, म्हणजे जागतिक पातळीवरती आपण बघतोच आहे, पण एका बाजूला दुसऱ्या बाजूला हाही पण मोठा इम्पॅक्ट होऊ राहिला विद्यार्थ्यांनो, बरोबर. जनरिक औषधं टेरिफ मुक्त आहे आणि अमेरिकेतील 90% प्रिस्क्रिप्शन जनरिक आहे, पण खर्च 13% पर्यंत जातो, म्हणजे त्यांच्या एकूण घरगुती खर्चावरती, बरं का, नीट लक्षात घ्या, एकूण घरगुती खर्चावरती आपला विषय चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, तो नीट लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येतो की जनरिक औषधं काय आहे आणि पेटंटेड औषधं काय आहे यातला फरक समजून घ्या. कोणतंही एखादं फार्मास्युटिकल औषध किंवा एखादा हे कोणतंही ड्रग जर बघितलं किंवा औषधाचा फॉर्म्युला बघितलं विद्यार्थ्यांनो, औषधाचा फॉर्म्युला हा 20 वर्ष, कोणत्याही औषधाचा फॉर्म्युला हा काय असतो विद्यार्थ्यांनो, 20 वर्ष पेटेंटेड असतो. आणि तो फॉर्म्युला एकदा त्याची गिव्हअप जर झालं, म्हणजे त्या पेटंटवरचा जो हक्क आहे, त्याचा इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स आहे त्या देशाचा, त्या कंपनीचा जर संपला तर त्या औषधं काय केले जातात, मग त्याचा जो डोस आहे तो जनरिक औषधांमध्ये किंवा कंपन्या नीट निश्चित स्वरूपात उचलतात आणि हे जनरिक मग नंतर टेरिफमुक्त या पातळीवरती आहेच. आणि भारताकडून अमेरिकेला दरवर्षी जवळपास 10 अब्ज डॉलर किमतीची, नीट बघा, मार्केट शेअर कमी नाही विद्यार्थ्यांनो, हा मार्केट शेअर काही कमी नाहीये, खूप सारा मोठा आहे आणि त्याचं इम्पॅक्ट आपल्या निर्यातीवरती होऊ शकतो. आणि फॉरेन रिझर्व्ह जर कमी जर झाले तर भारताचा एकंदरीत जो आहे हा विस्तार जनरिक औषधं आणि बायोसिमिलर्सवरती केला तर भारताच्या महत्वाच्या निर्यात क्षेत्रावरती मोठा धक्का होणार आहे. आणि ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स ज्याला आपण म्हणतो याच्यावर जर टेरिफ लागू होईल की नाही याबाबत अजून अमेरिकेने ते स्पष्ट केलेलं नाहीये. भारत आणि चीन यांच्या जागतिक पुरवठ्यात आघाडीवरती आहे. आता हे पण आपल्याला बघायचं आहे, नीट बघा, ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स जे आहे की जे फॉर्म्युला बनवण्यासाठी ते वेगवेगळ्या कंटेंटमध्ये ते उपलब्ध असतात. आता भारत आणि चीन तर आघाडीवर आहेच, पण अमेरिका या प्रकारे काय करताय, काही महत्वाचे निर्णय काय करताय, डिसमॅन्टल करण्याचा प्रयत्न करताय का जिथं भारताचं मार्केट काय होईल, एक प्रकारे भारत गुडघ्यांवर टेकवलं जाईल आणि कुठेतरी आमच्या अटी शर्ती तो मानेल असं त्यांना वाटतंय. मात्र भारताने अजून आपला स्टँड कन्फर्म केलेला नाहीये. भारत आपल्या आपल्या स्टँडवरती कन्फर्म आहे आणि त्यातूनच टेरिफ लागू म्हणजे अजून काही निश्चितता ते फक्त एक प्रकारे काय करताय, एका बाजूला हे पण करण्याचा प्रयत्न करताय, एखादा कंटेंट किंवा एखादा डोक्यात हे कुठल्या तरी मोठ्या स्वरूपात भारतावरती आपण म्हणूया की एक प्रकारे आपण म्हणतो की धाक दाखवून किंवा एक प्रकारचा कुठला तरी इम्पॅक्ट दाखवून अनिश्चितता आणण्याचा प्रयत्न करताय, बरोबर. तर अमेरिका स्वतः उत्पादक म्हणून जर बघितला, प्रगत औषधांचा मोठा निर्यातदार आहे. आयातीत पेटेंटेड औषधांवरती अमेरिकाच्या स्वतःच्या याच्यावरती परिणाम होईल का नाही हे थोडंसं अजून अस्पष्ट आहे, कारण की त्यांना योग्य त्या ज्या गोष्टी आहेत ते त्यांच्यासाठी कदाचित हे करू शकतात. आलं लक्षात? तर त्या पद्धतीने आपण जर बघितलं बरं, Pharmaceutical Research and Manufacturers of अमेरिकेची भूमिका जर बघितलं, टॅरिफमुळे रुग्णांचा खर्च वाढेल, मात्र पुरवठा साखळीतील संरचनात्मक समस्या सुटणार नाहीत असं त्यांचं मत आहे. बघा, Pharmaceutical Research and Manufacturers of अमेरिकेची ही भूमिका आहे, त्यामुळे हे आपल्याला नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? समजतंय का?
कळतंय? चला, तर जागतिक परिणाम बघितलं, दुसऱ्या महायुद्धानंतर झालेल्या जागतिक नव्या राजकीय वास्तव्यामुळे बदलताय आणि त्याचा मोठा भाग त्याच्यावरती परिणाम करतोय. तर एकंदरीत जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो, तर अमेरिकेवर अवलंबून जे देश आहे पर्यायी निर्यात बाजारपेठ शोधण्याचा भाग पडतील आणि औषध निर्यातीला विविधकरणाची आणि नवीन बाजारपेठांची गरज पडणार आहे. जर तुम्हाला कंबाईनची किंवा बाकीच्या घटकांची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही माझ्याशी जोडले जाऊ शकतात. माझा संपर्क क्रमांक देऊन ठेवतोय तुम्हाला, 8669 126557 हा माझा क्रमांक आहे. माझं नाव आहे दीपक शिंदे. वेगवेगळ्या टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी तुम्हाला कनेक्ट करू शकतो. डायरेक्ट कॉल करण्यापेक्षा तुम्ही पहिला मला मेसेज करा, जेणेकरून मी तुम्हाला केटर करू शकतो, योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवू शकतो. आलं लक्षात? तर योग्य एक एक माहिती घेत चला आणि पुढे पुढे सरकत चला. आता घेतोय रजा.